नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. घरातील काही समस्यांमुळे अनेकांना बाहेर जाऊन काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. तसेच तुमचे वय अठरा वर्षे असावे तरच कंपनी तुम्हाला नोकरी देईल. ही नोकरी करण्यासाठी तुमच्याकडे पदवी किंवा पदवी असणे आवश्यक नाही. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा सात शून्य के पर्यंत आनंदाने कमवू शकता. प्रौढ, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे आठ तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. आपल्या मुलांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना कोणीही हे काम घरी करू शकते. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या जॉबमध्ये तुम्हाला रूम फ्रेशनर्स पॅक करावे लागतात. कंपनी तुम्हाला मोठ्या प्रमाणात साहित्य पाठवेल. पॅकिंगसाठी तुम्हाला एक बॉक्स देखील पाठवला जाईल. तुम्हाला कंपनीने दिलेल्या स्पेसिफिकेशन्सनुसार पॅक करावे लागेल. कमी पॅक करा आणि जास्त नाही. प्रथम खराब झालेले वेगळे करा आणि फक्त तेच पॅक करा जे चांगल्या स्थितीत आहे. प्रत्येक बॉक्समध्ये पाच फ्रेशनर्स पॅक केले पाहिजे. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. हे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही.
मित्रांनो, तुमच्याकडे कोणी पैसे मागितले तर देऊ नका. अनेक जण अशा नोकऱ्या आहेत असे सांगून फसवणूकही करतात. हे एक अतिशय अस्सल कंपनी मित्र आहे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य कंपनी तुमच्या घरी पाठवेल. सकाळी नऊ वाजता साहित्य तुमच्या घरी पाठवले जाईल. जर तुम्हाला कंपनीकडून साहित्य मिळाले नाही तर ते तुम्हाला फोन करून सांगतील. तुम्हाला एका बॉक्ससाठी काही पैसे दिले जातील. तुम्ही जितके जास्त पॅक कराल तितके पैसे तुम्हाला मिळतील. आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा एटीएम पिन कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी एटीएम पिन किंवा ओटीपी मागणार नाही. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे Packing Jobs नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code एक एक सहा दोन. मी पुन्हा पुन्हा सांगेन, या नोकरीसाठी job code एक एक सहा दोन. ते त्यांच्या गरजांनुसार तुमच्याशी संपर्क साधतील. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.